भाऊ, महाविकास आघाडीच्या अ, प्रचारासाठी आपण फिरत आहात, लोकांचा आणि मतदारांचा कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
खऱ्या अर्थानं पाहिलं तर आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही फिरत असताना एक महा महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये लोकांचा कौल हा एकदम पॉझिटिव्ह आहे. कारण ज्या पद्धतीनं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल आणि सगळ्या गोष्टीच्या योजना असतील, शेतकऱ्यावर झालेला अन्याय असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये जे सामान्य माणसाला सोडून वरच्या लेवलला उद्योगपतीच्या नादाला लागलेलं सरकार याच्या विरोधात तीव्र असंतोष आहे. आणि खऱ्या अर्थानं नगरपालिका ही स्थानिक लेवलची असते आणि त्या स्थानिकला स्थानिकचा माणूस लागतो जो खऱ्या अर्थानं ती नगरपालिका चालवू शकते. आणि खऱ्या अर्थानं जर नगरपालिका जर चालवायची असेल तर लोकांमध्ये एक आहे की बाबा ज्या काही चुका झालेल्या असतील एक स्पष्ट बहुमताचं या ठिकाणी नगराध्यक्ष झाला पाहिजे आणि तो महाविकास आघाडीचा होईल. आणि या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरत असताना प्रत्येकाच्या तोंडून एकच गोष्ट येते की बाबा महाविकास आघाडीच्या माध्यमातून या कंधारचा विकास होऊ शकतो. खऱ्या अर्थानं एक चांगले उमेदवार देण्याचं काम महाविकास आघाडीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की कंधारची ही बहादर जनता ही मन्याडखोऱ्या निश्चित महाविकास आघाडीच्या बाजूने आपला कौल देईल आणि लोकशाही जीवन ठेवण्यासाठी, संविधान जीवन ठेवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज सामान्य माणसाला एक तळमळ आहे की एक चांगला माणूस समोर आला पाहिजे. धनदांडक्यापेक्षा काम करणारा माणूस, रस्त्यावर राहणारा माणूस, आपल्यामध्ये मिसळणारा माणूस, आपल्या सुखादुखामध्ये येणारा माणूस, नायरेवाल्याची काळजी करणारा माणूस, या कंधारच्या विकासाच्या संदर्भामध्ये झटणारा माणूस, इथल्या अडचणी ज्या असतील, सामान्यातल्या अडचणी असतील, घरकुलाच्या अडचणी असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाविकास आघाडी आहे. जातीवाद्याला गाडून स्वाभिमानाची गुढी उभारून सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करते. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आमचे शहाजी भाऊ नळगे, ज्यांनी अनेक वर्ष या त्यांच्या वडिलापासूनची ही परंपरा त्यांनी कायम ठेवलेली आहे आणि ते वैयक्तिकरित्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये आपले संबंध टिकून आहेत, तळागाळातल्या लोकांची नाळ जोडून आहेत, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये ते जातात. त्याचबरोबर या ठिकाणी जे आमचे उमेदवार वार्ड नंबर दहाचे आमचे गणेश भाऊंच्या पत्नी वर्षाजी कुंटेवार आहेत ताई, त्याचबरोबर आमचे मोरे अजयजी मोरे भाऊ आहेत, या यांनी सुद्धा या वार्डामध्ये नुसतं इलेक्शन आलं म्हणून आले अशातला भाग नाही. गेल्या अनेक वर्षापासून ते सातत्यानं सगळ्याच्या संपर्कात आहे, सगळ्याच्या अडीअडचणी सोडून आहेत. मला एवढंच या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, Hindvi Banaच्या माध्यमातून मला एक विनंती करायची या कंधारवासियांना की खऱ्या अर्थानं लोकशाही जर आपल्याला जीवन ठेवायची असेल, संविधान जर आपल्याला जीवन ठेवायचं असेल आणि खऱ्या अर्थानं काम करणारा माणूस मतदान झाल्यानंतर शिवा देण्यामध्ये अर्थ नाही, काम करणाऱ्या माणसाला संधी मिळाली पाहिजे आणि त्यासाठी महाविकास आघाडी एकच तेवढा पर्याय आहे. आणि निश्चित आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सर्वजण कंधारवासी राहताल, आशीर्वाद देताल एवढी अपेक्षा आपल्या सर्व मतदार राजांच्या चरणी या ठिकाणी करतो, थांबतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
गेल्या गेल्या वेळेस काँग्रेसची सत्ता होती, परंतु नगरसेवक हे कमी होते, बहुमत नव्हतं. यावेळेस मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने आवाहन करणार आहात? कारण मुंबईमध्ये ठाकरे आणि कंधारमध्ये नळगेच अशी चर्चा चालू आहे, त्यामुळे मतदारांना काय आवाहन करणार आहात?
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आम्ही म्हणण्याच्या आधी घरामध्ये तेच म्हणतायत की बाबा काम करत असताना सगळी ताकद जोपर्यंत येणार नाही, कसं आहे तिजोरी आहे घरी पण चाबीच नाही, अशाचा प्रकार असेल तर उपयोग नाही. नगराध्यक्ष राहून उपयोग होणार नाही, नगराध्यक्षासोबत स्पष्ट बहुमत त्या ठिकाणी राहणार आहे तर काम करता येईल. ज्या पद्धतीनं राजकारण ज्या स्तराला गेले, काम न करू देणं हे कुठं ना कुठं थांबलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं कंधारचा जर विकास करायचा असेल, काम करणाऱ्या नेतृत्व तरुण नेतृत्व आहे शहाजी भाऊ, आणि ते तरुण नेतृत्व जर आपल्याला उभारायचं असेल तर नुसतं शाहू भाऊला सोबत घेऊन किंवा त्यांना मतदान करून त्यांना नगराध्यक्ष करून काही साध्य होणार नाही. त्यांच्या सोबतच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी प्रचंड मतानं आपण निवडून देऊन खऱ्या अर्थानं या कंधारचा विकास करायचा असं स्पष्ट बहुमत राहणं गरजेचं आहे. स्पष्ट बहुमत दिल्यानंतर जर शाहू भाऊंनी जर काम केलं नाही, त्यांच्या टीमनं काम केलं नाही तर कंधारवासीला बोलण्याचा अधिकार आहे. माझी एक विनंती आहे की प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आम्ही म्हणण्याच्या आधी सुद्धा मतदार म्हणतात नाही आम्हाला आता यावेळेस अर्ध अर्ध करायचं नाही, आम्हाला सगळंच करायचे. यावेळेचा कार्यक्रम आम्ही ठरवलेला आहे, आम्ही बोलून दाखवणार नाही, आम्ही करून दाखवणार आहोत. हे मतदाराची भावना आहे. त्यामुळे मला निश्चित विश्वास आहे की कंधारवासीय चांगल्या पद्धतीने विचार करून एक सत्तेसाठी, न्यायासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी निश्चित महाविकास आघाडीच्या सोबत राहतील.